जय श्रीराम. इथं वाटतं या पेट्रोल पंपला झोल चालू आहे. आपला सहसा CNG अर्धा होता दोन गाडी, तरी ते आठशे दहाचा बसला आहे. पाहू आता दुसऱ्या गाडीत किती बस किती होता तुमचा आता? किती आहे तुमचा गॅस? किती आहे तुमचा
गॅस आहे दोन कांदे पाणी.
अंदाज माहिती आहे तुम्हाला किती बसतोय गाडीत? अर्टिगा आहे ना, झोल करताय वाटतं. आता दोन गाड्या होत्या अर्टिगामध्ये, किती बसतोय साधारण? पाच एकशे रुपयाचा बसतो, साडेचारशे पाचशे. तरी तो डायरेक्ट आठशे दहा रुपयाचा बसवला गॅस CNG होतो. प्रेशर के जी पण दाखवत नाही तिथं. आता याचा परफेक्ट दाखवतोय.
पाचशे भरलं.
तुझा किती होता?
माझी रिकामी होती भाऊ.
किती गाड्या होत्या तरी साधारण?
रिकामी होती आता.
मग रिकामी असल्यावर एवढं पाचशेचा बसतोय.
पाचशे
नाही, त्यांनी पाचशे रुपये.
मी टाकला.
नाही नाही, अहो, आम्ही रेग्युलर आहे, असं नाही की आम्ही आता करतोय, असं नाही ना. मग मागची गाडी कोणाची? तुमची का दादा गाडी? गाडी तुमची आहे का ती? मागची गाडी का? आता किती CNG तिथं? कारण की माझ्या गाडीत दोन गाड्या होत्या आता सीएनजीच्या,
कोणती गाडी?
त्याच्यात आठशे दहा रुपयाचा दोन गाड्या असून पण
पाचशे साडेपाचशे झाले.
एवढा अर्टिगामध्ये एवढा बसतच नाही आठशे दहाचा. हा, दोनशे पर्यंत. काय बोला मग तुमचं सीएनजीचं कसं आहे? मागची पण गाडी आहे, मागची पण गाडी पूर्ण खाली राहिली तरी सातशे साडेसातशे पर्यंत बसते. माझ्या गाडीत दोन गाड्या CNG असून पण एवढं कसं काय बसलंय? एवढं CNG बसलंच कसं काय? तुम्ही सांगताय आठशे दहाचं. आम्ही काय म्हणजे विचार येत नाही ना. बोला ना.
पाचशेचं भरलं पण माझे दोन गाडी राहिले बघ.
हा मग त्या सीएनजीला थांबलोय. आपला सीएनजीचं कोणतं नाव आहे का नाही?
आता माझं एकदम झिरो आहे.
आता या दादा त्यांचं पण झिरो आहे. आता पाहू.
आठशे रुपये CNG कधीच बसत नाही, कधीच बसत नाही.
एवढं बसत नाही तर कसं काय मग?
मी आता दोन हजार वीस पासून गाडी घेतली, आज पण आठशे रुपयाला बसत नाही.
आता या दादांची गाडी आहे, यांचा CNG आहे, पूर्ण खाली होता, तरी आता पाहू किती बसतो त्या CNG.
मालकाला भेट डायरेक्ट.
तेच ना, तो नाही ना बाहेर गेलाय आता. भराव याच्यात. हो, आठशे दहाचा भरा ना याच्यात, गाडी पूर्ण खाली आहे.
अरे दादा, माझ्या हातात आहे का ती भरायचं?
हा त्याचा विषय कस काय आला? यांच्या गाडीत एवढा बसला नाही, माझ्या गाडीत कस काय एवढा आला?
अरे मग मला काय माहिती तुझ्या गाडीत कसं भरतो मला हा?
काय माहिती म्हणजे तिथं ना केजी दिसत होतं ना काही.
तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
मी कायला पेमेंट करू तेवढी?
पेमेंट तेवढा जेवढा तेवढा करायचं कशामुळे करत नाही?
कायला पे मी करणारच नाही तेवढा. विषय काय कस काय म्हणजे?
करत कशामुळे आहे मला सांग.
अरे पण जेवढा गॅस तर बसायला पाहिजे ना गाडीत.
तुला जेवढं जेवढं पेमेंट झालं तेवढं देतो ना.
पेमेंट कायला मी तेवढा देऊ? गाडीत तेवढा गॅस बसत नाही तर.
तुला जास्त सांगितलं मी.
जास्त सांगायचा विषय येत नाही ना.
त्या काढ त्या गाडीचा त्या गाडीचा विषयच नाही.
आता ही खाली एक मिनिट, एकच गाडी आहे दोघं, गाडी एकच आहे.
तुझ्या गाडीचा तुझा तुझा प्रश्न आहे.
माझ्या गाडीत गॅस होता, यांच्या गाडीत गॅस नाही.
काय नाही, काय नाही. अरे तुला पेमेंट करायचं का नाही करायचं?
मग नाही करायचं आहे मला.
काय करायचं कर, मी सोडत नाही तुला.
हा चालेल, ठीक आहे, चालेल ना. आता हे दादा होते, हे दादा होते, यांची गाडी होती.
व्हिडिओ काढ नाही तर काय करायचं कर.
मॅनेजर कोण आहे इथं? मॅनेजर कोण आहे इथं?
हा, गेले बँकेत गेले, येतात.
नंबर द्या बरं त्यांचा मला. अहो काय झालं नाही, आता माझी गाडी दोन गाडी CNG होते. नाही मोबाईल चालू आहे, CNG दोन गाडी होते. त्यानंतर हा मग आता सांगतोय ना, मग विचारताय तर हा मग
माझ्या डोक्यात माझं चालू आहे.
तुमचं काही चालू झालं, पण मी पैसेच कसं काय पे करू तेवढं?
आता तुला बोललो का मी? माझा माझा विषय चालू आहे.
ते तुमचं चालू आहे ना, पण तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट
व्हिडिओ काढून नको, ते व्हिडिओ काढला काय केलं तरी मला काय फरक पडत नाही.
मला काय करायचं आहे तुमच्या? मला सबूत तर पाहिजे ना, मला तर सबूत पाहिजे ना.
हा, मला काय करायचं? हा? कशासोबत पाहिजे तुला काय बोललोय मी?
पैशाचं पाहिजे म्हणजे, पण पेमेंट काय नाही करू मी तेवढा?
जेवढं पेमेंट आहे तेवढंच कर.
पण पेमेंट का मग माझ्या गाडीत तेवढा गॅस बसला नाही तर मग कसं काय पेमेंट करू?
म्हणजे तुझी गाडी फुल झाली ना?
दोन गाड्यांचा विषय नाही, दोन गाड्या होत्या त्याच्यात गॅस, मग तरी आठशे दहाचं कसं काय बसलं?
हा, मग काय विषय? हा, मला माहिती आहे तुझ्या गाडीत तुझ्या गाडीत किती गॅस आहे.
गाडी मी वापरतो, गाडी खाली पण राहिली.
अरे तू वापरतोय आता, ऐक ना, मी इथे
एक मिनिट, मी मी काय सांगतोय, गाडी खाली पण राहिली, सातशे ते साडेसातशेच्या वर बसतच नाही CNG. तो प्रेशर तीनशेचा असो का साडेतीनशेचा असो, एवढा बसत नाही.
एवढं नसतं तुझ्याशी.
काय मी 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 सांगतोय तीनशेचा असो किंवा साडेतीनशेचा, तेवढा बसतच नाही तर मग कसं काय तुम्ही रोज परत काय केला?
तुझ्याशी एवढं नसतं. तू सांगणार मला माहिती आहे, मला मी रोज करतो.
आता मागे पण ठीक आहे, तिथं पण बघा बरं किती बसतो.
मला काय घेणं देणं?
तर एक मिनिटं काम चालू आहे. आपल्या गाडीत CNG किती आहे आता साधारण? दोन गाड्या आहेत ना? इथं काय fraud करायचं काम चालू आहे.